नमस्कार, dsd मराठीच्या आजच्या भागामध्ये आपण चाललेलो आहोत nashikला. Nashik या ठिकाणचा पाथर्डी फाटा आहे, त्या भागामध्ये योगेश सुभाष बत्ताशे नावाचे तिशीतले गृहस्थ राहत आहेत. त्यांचा परिवार राहतो आहे, त्यांच्याबरोबर ती त्यांच्या पत्नी आहेत. काही वर्षापूर्वी दोघांचंही थाटामाटामध्ये माटाथाटामध्ये लग्न झालेलं होतं आणि आनंदाने संसार सुरू होता. आता हे कुटुंब जे आहे ते मूळचं होतं पैठणचं, पण कामानिमित्त योगेश Nashik शहरामध्ये आलेला होता आणि ही मंडळी भाड्याच्या खोलीमध्ये राहत होते. पती पत्नी आनंदाने राहत होते. आता या योगेशचा एक मावस भाऊ आहे कृष्णा जयराम गोराणे, हा सुद्धा या भागामध्ये राहत होता. आता लग्नाला काही महिने झालेले होते आणि सगळं सुरळीत चाललेलं होतं. योगेश जो आहे तो म्हणजे काही महिने किंवा काही काळ झालेला होता. आता योगेश जो आहे तो मालवाहतूक करणाऱ्या वाहनावरती चालक म्हणून काम करत होता. तारीख आहे 8 नोव्हेंबर 2024, वार होता शुक्रवार. योगेश काहीतरी कामाच्या निमित्ताने संध्याकाळच्या वेळी घरातून बाहेर पडला. त्यानंतर रात्र झाली तरीसुद्धा तो घरी आलेला नाही. आता इकडं पत्नी जी आहे ती काळजीमध्ये पडली. तिला पती तर घरी आलेला नाही, पतीशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण संपर्क काय झाला नाही, फोन बंद होता. त्यानंतर मग त्या पत्नीनं शेजारी पाजारी किंवा जे काही नातेवाईक होते, जवळची लोकं होती, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. त्यांना सांगितलं पती गायब झालेले किंवा घरी आलेले नाही आहेत आणि चौकशी करायला सुरुवात केली. सगळे जे जवळची लोकं होती तीसुद्धा शोधायला ते लागलेले आहेत, पण तरीसुद्धा काय त्याचा काय तपास लागलेला नव्हता. सगळे त्या योगेशचा शोध घेत होते. आता शुक्रवारी संध्याकाळी योगेश बेपत्ता झालेला होता आणि ही बाब नंतर मग पोलिसांमध्ये नांदगाव पोलीस यांच्यापर्यंत ती पोहोचवण्यात आलेली होती. पत्नीनं पती गायब झाला किंवा मिसिंग झालेला आहे ती फिर्याद दाखल केलेली आहे आणि शुक्रवारचा दिवस लोटला. दुसरा दिवस उजाडला शनिवार 9 नोव्हेंबर 2024. आता या दिवशी सकाळी Nashik या ठिकाणचं इंदिरानगर पोलीस जे आहेत तर त्यांना म्हणजे Nashik आणि इंदिरानगर पोलीस यांना फोन गेला की इंदिरानगर या ठिकाणचं निर्जन स्थळ आहे, त्या ठिकाणी एका तरुणाचा मृतदेह पडलेला आहे. आता ही माहिती मिळाली, पोलीस त्या ठिकाणी गेले. इंदिरानगर पोलिसांच्या हद्दीमध्ये कचरा डेपो आहे, त्या ठिकाणी एक निर्जन ठिकाण आहे, त्या ठिकाणी हा मृतदेह पडलेला होता. आता मयत व्यक्तीच्या डोक्यात दगडानं किंवा जड वस्तूनं हल्ला केलेला होता आणि डोका आणि चेहऱ्याचा चेंदामेंदा करण्यात आला होता. वय साधारणपणे त्याचं 32-35च्या आसपासचं असावं आणि पोलिसांनी किंवा तपासकर्त्यांनी त्या ठिकाणी सगळी तपासणी केलेली आहे, पंचनामा केलेला आहे, बॉडी ताब्यात घेतली, पोस्टमार्टमला पाठवलेली आहे. म्हणजे पोलिसांची जी कारवाई आहे ती कारवाई या ठिकाणी चालू झालेली होती. आता मयत व्यक्तीच्या खिशामध्ये एक आधार कार्ड सापडलं होतं आणि त्यामुळे ओळख पटवण्याचा मार्ग सोपा झाला होता. आधार कार्डवर ते नाव होतं योगेश बत्तासे. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतलं, बाकीच्या गोष्टी सुरू केलेल्या होत्या आणि त्या परिवाराशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. ओळख पटवण्यासाठी घरच्यांना बोलवण्यात आलं होतं, आईवडिलांना किंवा बाकीचे नातेवाईक, पत्नी वगैरे यांना बोलवण्यात आलं होतं. त्यांनी मृतदेह पाहिला आणि ओळख पटली. मृतदेह योगेशचा होता. आणि त्यानंतर मग आता पुढची जी कारवाई म्हणजे एकदा का बॉडीची ओळख पटली त्यानंतर आता ही हत्या नक्की कोणी केली असेल, तर मग तपासकर्त्यांनी योगेशचं फोन नंबर घेतला. त्यानंतर तो फोन तर बंद होता, पण त्याचे कॉल डिटेल्स काढले होते, CDR काढलेला होता आणि त्याचं लोकेशन, शेवटचं कोणाला भेटला होता, कोणाला फोन आला होता, कोणाचा फोन आला होता, कोणाला फोन केला होता, अशा पद्धतीनं सगळी माहिती घ्यायला सुरुवात केली होती. तांत्रिक तपास केला होता आणि यावेळेस शेवटचं बोलणं कोणाबरोबर ती झालं होतं, शेवटचं लोकेशन कुठं होतं आणि शेवटच्या लोकेशनच्या बरोबर ती मॅच करणारं दुसरं लोकेशन कोणाचं होतं, या सगळ्याची डिटेल ज्यावेळेस काढली त्यावेळेस एक नाव समोर आलं, ते म्हणजे योगेशचा मावस भाऊ कृष्णा जयराम गोराणे. पोलिसांनी कृष्णाला ताब्यात घेतलं, त्याच्याकडून चौकशीला सुरुवात केली. पण आपण फक्त त्याच्यासोबत होतो, नंतर मग आपण निघून गेलो आणि योगेश त्या ठिकाणी एकटाच होता असं यानं सांगितलेलं होतं. पण पोलिसांना म्हणजे तपासकर्ते जे आहेत त्यांच्या हे लक्षात आलं की हा काहीतरी लपवतो आहे, काहीतरी खोटं बोलतो आहे, त्याच्या बोलण्यामध्ये विसंगती जाणवत होती, त्यामुळे संशय अधिकच बळावत होता. आणि म्हणून पोलिसांनी एकदा त्याच्याकडे चौकशी केली, परत एकदा त्याच्याकडे चौकशी केली आणि कसून चासून पुसून चौकशी केली आणि त्यावेळेस पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला आणि धक्कादायक खुलासा त्या ठिकाणी झाला होता. याच भावानं योगेशची हत्या केलेली होती. पण हत्या का केली होती, कशी केली होती आणि हत्येमागचं कारण काय होतं हे नंतर समोर आलं होतं. तर या सगळ्यामध्ये तपास चालू असताना अजून एक नाव समोर आलं होतं, मास्टरमाइंडचं नाव समोर आलं होतं आणि ते हादरवणारं होतं, कारण या योगेशच्या हत्येच्या पाठीमागे योगेशच्याच बायकोचा हात होता. आता सुरुवातीला सगळ्यांना वाटलं होतं की कृष्णा स्वतःला वाचवण्यासाठी त्या बायकोचं नाव घेतो आहे, पण नंतर ज्यावेळेस ती वेगळी माहिती समोर आली ती अत्यंत धक्कादायक होती किंवा ती सद्विवेक बुद्धीला न पटणारी होती. योगेश आणि कोमल यांचं लग्न झाल्यानंतर ते nashik या ठिकाणच्या भागामध्ये सिडकोमध्ये वगैरे राहत होते आणि या ठिकाणीच या भागामध्ये योगेशचा मावस भाऊ आणि हा जो खुनी आहे किंवा आरोपी आहे कृष्णा गोराणे राहत होता. आता कृष्णा हा नेहमी योगेशच्या घरी येत जात होता. आता येण्या जाण्यावरती कुठलंही बंधन नव्हतं, कारण हा योगेशचा मावस भाऊ होता आणि घरी यायचा, जायचा, राहायचा, खायचा, प्यायचा सगळं काही अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालू होतं आणि योगेशसुद्धा मोकळ्या मनानं त्याच्याशी वागत होता. त्याच्याही मनामध्ये काही किंतु परंतु नव्हता, पण त्याला कल्पना नव्हती की त्याच्या पाठीमागं काय सुरू आहे. कृष्णा जो आहे तो योगेश घरी नसताना सुद्धा बऱ्याच वेळा घरी जायला लागलेला होता आणि वहिनीबरोबर ती त्याची थट्टामस्करी वगैरे सुरू झालेली होते आणि याच काळामध्ये यांच्यामध्ये जवळीक निर्माण झाली, प्रेमसंबंध निर्माण झाले, अफेअर चालू झालेलं होतं आणि हे अनेक महिन्यापासून चालू होतं.
अनैतिक संबंध जरी चालू असले तरी पण ते कितीही लपवले तरी ते लपत नसतात. आणि काही काळापूर्वीच योगेशला पत्नी आणि मावसभाऊ यांच्यामधले हे संबंध कळलेले होते आणि त्यावरून घरामध्ये वाद सुरू झालेला होता. योगेशनं मावसभाऊ कृष्णाला घरी येण्यास मज्जाव केलेला होता आणि पत्नीलासुद्धा ताकीद दिलेली होती. दोघांच्या भेटीगाठी बंद झाल्या होत्या आणि तो बायकोवरती सतत नजर ठेवत होता. त्याचबरोबर ती योगेश पत्नी कोमलला घेऊन आपल्या गावाकडे जाणार आहे असं सुद्धा त्यानं सांगितलेलं होतं आणि आता गावाकडे शिफ्ट व्हायचं असंही ठरलेलं होतं. आता या ठिकाणी कोमल आणि कृष्णा या दोघांच्याही अफेअरमध्ये पती हा अडथळा ठरायला लागलेला होता आणि ती जर गावाकडे गेली तर मात्र या दोघांना भेटता येणार नाही वगैरे, का गावाकडं सगळी लोकं असणार आहेत आणि त्यामुळे मग त्यांची गोची होईल किंवा त्यांना भेटता येणार नाही. आणि त्यामुळे कोमलने योगेशचं घर सोडलं आणि ती कृष्णाच्या बरोबर ती राहायला लागली. आता यामुळे पती जो आहे तो संतापला आणि त्यानं पत्नीची समजूत काढून परत त्यानं घेऊन आला आणि भाऊ जो आहे त्यालासुद्धा दम दिलेला होता, त्यालाही समजावून सांगितलेलं होतं. पण आता मात्र या दोघांना एकमेकांशिवाय राहत नव्हतं आणि पती मात्र त्यांच्यामधला काटा ठरत होता आणि त्यामुळे त्याला संपवून टाकायचं असं याने ठरवलेलं होतं. कारण पती जर गेला तर प्रियकर आपला होईल किंवा भाऊ जर गेला तर वहिनी आपली होईल, अशा पद्धतीनं हा सगळा विषय झालेला होता आणि त्या पद्धतीची मानसिकता तयार झाली होती आणि आता ते मारण्याची संधी शोधत होते. 7 नोव्हेंबर 2024ला योगेश पत्नी कोमलला घेऊन मुंबईला गेला होता. त्या ठिकाणी नातेवाईकांकडं काही घरभरणीचा वगैरे कार्यक्रम होता. तो कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर संध्याकाळी परत ते नाशिकला आलेले आहेत आणि नंतर आपण गावाकडे जाणार आहोत असं त्यानं बायकोला सांगितलं. पण बायको मात्र प्रियकराला सोडून जायला तयार नव्हती. तिच्या मनामध्ये ती धाकधूक होती आणि त्यामुळे 8 नोव्हेंबर 2024 रोजी संध्याकाळच्या वेळी त्या कृष्णाने योगेशला फोन केला, म्हणजे प्रियकरानं त्या योगेशला फोन केला, भावाला फोन केला आणि त्याला इंदिरानगर पोलीस जे आहेत त्यांच्या हद्दीमधील खत प्रकल्पाच्या बाजूला निर्जनस्थळी बोलवलं आणि आपण दारू वगैरे पिऊ वगैरे पार्टी करू, असं करू, झालं गेलं विसरून जाऊ असं त्या प्रियकराने त्या पतीला सांगितलं. आता ते त्यांचं नातं होतंच, भाऊच होता तो, त्याच्यामुळे हा त्याला भेटायला गेला आणि तिथे गेल्यानंतर आता यानं दारू आणली होती कृष्णानं. त्यानंतर दोघंही आपापसात वाद मिटवत दारू प्यायला त्यांनी सुरुवात केली. यावेळेस मात्र कृष्णाच्या मनामध्ये वेगळाच विचार चाललेला होता आणि आपल्याच भावाचा हत्येचा कट त्यानं रचलेला होता. रात्रीच्या 8 वाजल्यापासून साधारण 10 वाजेपर्यंत यांचं हे दारू पिणं वगैरे चाललं होतं आणि त्यानंतर मात्र यांच्यात प्रेम प्रकरणावरून, या अफेअरवरून वाद सुरू झाला आणि या वादामध्ये कृष्णाने बाजूला पडलेला दगड जो आहे तो उचलला आणि दारूच्या नशेत असलेल्या योगेशच्या डोक्यामध्ये घातला. त्याच्या डोक्यामध्ये वार केले, चेहऱ्यावरती वार केले, त्याच्यावर हल्ला केला आणि वारंवार त्याला दगडाने ठेचला आणि त्याच्यामध्ये त्याची हत्या केली होती. त्यानंतर ती बॉडी त्या ठिकाणी कचरा डेपोच्या जवळ त्यानं टाकली आणि तिथूनच त्यानं प्रेयसीला वगैरे कळवलं आहे आणि तिथून तो गायब झालेला आहे, पसार झालेला आहे.
आता इकडं कोमलने पती गायब झाला आहे आणि त्यामुळे तिने ती फिर्याद वगैरे पोलिसात दाखल केली. त्यानंतर बेपत्ता झाल्याचे नाटक वगैरे केलं, पण दुसऱ्या दिवशी मृतदेह आढळला आणि पुढच्या काही तासातच पोलीस त्या खुन्यापर्यंत पोहोचले किंवा आरोपीपर्यंत पोहोचले आणि त्यानंतर या मास्टर माइंडपर्यंत पण पोहोचलेले होते. आता या प्रकरणी दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना 5 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. आता या सगळ्याचा अजूनही तपास चालला आहे, काही नवीन वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. तुम्ही जर या भागातील असाल, या परिसरातील असाल आणि याबद्दलची काही वेगळी नवीन माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवू शकता. आणि या सगळ्या प्रकरणातून आपल्याला धडा काय मिळतो, तर जी मंडळी आपल्या DSDला फॉलो करतात किंवा जी मंडळी हा व्हिडिओ पाहतायत त्या प्रत्येकाला सांगतो की जर समजा आपला जोडीदार, मग तो स्त्री असेल पुरुष असेल जो कोणी असेल, तो जर आपल्याबरोबर राहत नसेल किंवा तो आपल्याबरोबर राहायला तयार नसेल किंवा त्याला तो आपल्या पाठीमागं विश्वासघात करत असेल किंवा आपल्याला त्याला म्हणजे एकमेकांच्यात वाद होत असेल, तर अशा वेळी स्वतःला त्रास करून घेऊ नका. जी व्यक्ती आपली नाहीच त्या व्यक्तीसाठी स्वतः पॅनिक व्हायचं काही कारण नाही. उलट अशा व्यक्तीपासून कायदेशीररित्या दूर व्हा आणि जे आपले नाहीत त्या व्यक्तीला आपण आपलं समजलो ही आपली चूक आहे असं समजायचं आणि तो विषय ड्रॉप करायचा. पण तळमळ करत बसायचं किंवा राग मनात ठेवून बसायचं असं करू नका. भावांनो, हे कलियुग आहे, बहिणींनो, हे कलियुग आहे. त्यामुळे इथं विश्वासराव अगोदरच निघून गेलेला आहे 300 वर्षापूर्वी. त्याच्यामुळे विश्वास कोणाकडं अपेक्षा पण ठेवू नका. त्याचबरोबर ते जे काही असे विवाहबाह्य संबंधामध्ये आहेत तर त्यांना माझे हात जोडून पाया पडून विनंती आहे की बाबा तुला काय लफडी करायची कर, काय फिरायचं आहे फिर, काय करायचं आहे तू कर, पण तू जायचं तर पळून जा, कोणाबरोबर ती जा, घर सोड, काय करायचं आहे कर, वेगळं राहा, सुखाने राहा, आनंदाने राहा. पण आपला जो जोडीदार असेल, मग तो पती असेल किंवा पत्नी असेल, त्या निष्पाप व्यक्तीचा जीव घेऊ नका. कारण तुमच्या वासनेसाठी त्या निष्पापाचा जीव जाणं ही अत्यंत वेदनादायी गोष्ट आहे. म्हणजे अगोदरच ही लोकं अनैतिक गोष्टी करतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा हा गुन्हा करतात आणि आपल्याच पतीला किंवा आपल्या पत्नीला ते मारतात. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो, अनैतिकतेचं पाप एक तर करू नका आणि जे करतायत त्यांनी तेवढ्यातच मर्यादित राहा, पण हत्या करण्याचं महापाप करू नका. परत एकदा सांगतो, कोणाचं काय लफडे करा, काय करायचं आहे ते करा, दूर जा, निघून जा, पळून जा, काय करायचं ते करा, पण कोणाचा जीव घेऊ नका, कारण याची शिक्षा मात्र व्याजासकट परत मिळते, हेही लक्षात ठेवा. आणि आपण आपल्या DSDच्या माध्यमातून हे पुन्हा पुन्हा सांगतोय की अशा गोष्टीपासून दूर राहणं हेच अत्यंत चांगलं आहे. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.